और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
सारखं आधी आधी करते मला, बारका एवढं बघायला दिसायला मला आधी आधी म्हणते. म्हणून लागाले काढ्या घ्यायचं. अजून नंबर लावायचा दवाखान्यात, नंबर लावायला पाहिजे दवाखान्यात. किती वेळ लागते काय माहिती दवाखान्यात आता. तर नमस्कार मित्रांनो, मी adyypatil म्हणजे aata_thambaych_ny आणि आज आहे शनिवार, त्यामुळे आज आपण जाणार आहे आपल्या गावात मारुती मंदिरमध्ये. तिथे दर्शन करून झाले आपल्याला जायचं दाताच्या दवाखान्यात, कारण आपली शेवटची कॅप राहिली ती आज बसवून घेऊया. कारण 2 दिवसाला फोन आला होता डॉक्टरचा, पण आपण गेलेलो नाही, त्यामुळे कामाचा जरा पनवेलला गेलो परवा आपण, आणि काल काय आपल्याला जायचं जमलं नाही, त्यामुळे आज जायला लागणार आहे. आणि आज शनिवार असल्यामुळे यांची पण हाफ डे असते, त्यामुळे लवकर जायला लागणार आहे. आणि आता वाजल्यात 11:45, तर आज झोप झाली नाही सगळं, त्यामुळे जर डोळा असं चालेल. पहिला महादेवला जाऊया, नंतर आपण दवाखान्यात जाऊया. चला.
तो चलिए शुरू करते हैं.
जय बजरंगबली. इथं आहे विठ्ठल रुक्मिणी, बघू शकता तुम्ही. प्रदक्षिणा एक घालूया आणि जाऊया. उशीर झालाय, दवाखाना बंद व्हायला नको. बजरंगबली की जय. जाऊया आपण दवाखान्यात, उशीर करायला नको लय. विषय असा झालाय की गेलतो दवाखान्यात, पण दवाखान्यात गर्दी लय आहे. दवाखान्यात म्हणजे सोमवारी या म्हटल्यात, आणि आज काय होणार नाही आपलं काम, त्यामुळे आता निघाली घरला. तर आत्ता आलोय घरी, कारण दवाखान्यात आपलं काही काम झालं नाही गर्दी असल्यामुळं. तर जरा निवांत बसायचं, जेवायचं आणि अभ्यास करायचा. अभ्यास झाला तर अभ्यास करायचा, नाही तर नाही. चला.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
बात तो सही है. <laughs>
आणि आमची एक टेस्ट म्हणजे IC वर अपलोड करायची ती OS operating सिस्टीमची, आणि ती ओल्ड पडल्या आणि आत्ता बघाली मी, आणि आता ते अपलोड करणार. आता हिचं हाय वय तर लिहिलंय सगळं, तिची PDF पण अपलोड करायची आहे. तुम्ही बघू शकता केवढं लिहिलंय सगळं. ही पानं सगळी अशी लिहून ठेवलेली होती, आत्ता बघाली मी सगळं. आत्ता ही साहित्य वरती आणले अभ्यासाला. तर हे कधी अभ्यास करते काय माहित नाही मला, पण अभ्यास कधी चालू करणार आहे काय आयडिया नाही. म्हणते करायचं खरं काय होत नाही आपल्याकडनं, माहिती आहे. पेपरच्या आदल्या दिवशी आपण करणार अभ्यास, ही गॅरंटी आहे मला पण. बघूया कधी आज सुरुवात करूया म्हणते, बघूया सुरुवात होत्या काय. चला. तर तुम्ही बघू शकता आता 252 सबस्क्रायबर झाल्यात, 76 व्हिडिओ पडल्यात आपलं. याला सकाळी अपलोड केला 4 तासापूर्वी, 16 व्ह्यूज गेल्यात. याला एक दिवसात 139, चांगले होत चालल्यात म्हणायचं बऱ्यापैकी. तुमचा सपोर्ट असाच राहून दे, त्यामुळे राहिला की मग काय आणि व्हायरल जातील, त्यात काय विषय नाही. आणि असे व्हिडिओ ब्लॉक होतात कारण ते सॉन्ग म्युझिक कॉपीराईट पडल्यामुळे ब्लॉक व्हायला व्हिडिओ यूट्यूबचं.
मी एक इथं स्काय बघायला, पण स्काय काय आता नाहीच. आधी तर काय स्काय बघायला मिळत नाही आता. ढग पूर्ण नाहीतच ढग. आपल्याला जसं ढग पाहिजे तसं दिसून आले ढग. काय करायचं सांगा. पाऊस पण नाही, नुसतं ऊन आहे आणि ढग पण नाही आपल्याला पाहिजे तसं. ते मस्त केले, झाडं लावल्या सर्वेक्षण आमच्या सर्व प्रकारची. इथं कॅक्टस पण हे काय म्हणते त्याला, कोरफड, कोरफड पण आहेत आपल्याला बघायला मिळते. या साईडला बघा, या प्रकारचे झाडं बीड लावल्यात, वेल बिल लावल्यात. नेचर लवर आहे भाऊ, काय करायचं. याला काय आंबा लागला काय अजून नाही वाटतं अजून लागलेला काय. इकडे पण काय काय ठेवल्यात. तर बारकी झाड त्यामुळे काय याला लगेच लागणार नाही, ही मोठी झाल्याला लागणार आहे असं सगळं. बारका असताना नसलं केलेलं खूप वेळा,
क्या बात कर रहे हैं?
पण काय द्यायला लक्ष जायला नाही ती, त्यामुळे ती सारखं खराब व्हायचं नाही तर ती मरून जायचं. आणि असं आधीमध्ये तुम्ही लावलं असतो झाड, त्यात काय विषय नाही. झाड लावते आधीमध्ये करते, सांभाळायला लागते जास्त. इथं आत्ता आहेत, रानात लावल्यावर काय विषय होत नाही, रानात काही पाणी बी नसते, त्यामुळं त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. घरापाशी असल्यावर कसं जागा नसते लावायला, आणि हे लावलं की असा विषय असा होती. आता ही मोठी झाली की इथं कुठं तर लावायला पाहिजे, नाही तर मग रानात येऊन लावावं लागते. तर आता आपण गरमागरम चहा करायचा आहे मस्तपैकी. भांडाय चहाचं चहा ठेवूया आता गॅसवर. तर मी नेहमीच जसा चहा करतोय तसं आज करणार आहे. पहिला आपण त्याला ओतूया पाणी, हे फुलपात्रात पाणी, पाणी ओतून घेऊया मस्तपैकी. साखर पावडर टाकूया, साखर पावडर, पावडर संपल्यावर तेवढीच आहे. झालं हे चहा पावडर टाकून यात. आता हे उकळपर्यंत वाट बघायची. ठेवून घ्या पहिला इथं सरळ. मम्मीच्या नंतर ओरडा खायला नको. आलं जरा घालूया, आलं घालूया, आलं आलं पण संपल्यावर. गॅस चालू करायला राहिला आज. आता हे उकळीपर्यंत वाट बघायची, कधी उकळते काय माहीत. तुम्हाला पण चहा करायची का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुमच्या हातचा चहा कसं लागते ती पण सांगा मला. माझ्या हातचा चहा कसं, आजचा चहा कसा होती तुम्हाला सांगतो पुढं पेल्यावर. गॅस मोठा असल्यामुळे चहा लवकर उकळाला आहे.
चहा उकळलाय चांगला.
ਸਵਾਲ ਰੱਖਦਾ, ਚਿੱਤ ਨਾਲ ਕਿੱਥ ਨਾਲ ਨਾਲ ਰੱਖਦਾ ਵੀ ਕਿੰਨਾ ਮੇਰਾ ਸੋਹਣਿਆ ਖਿਆਲ ਰੱਖਦਾ। ਜਿਵੇਂ ਤੂੰ ਅੱਖਾਂ ਨੂੰ ਮਿਲਾਈ ਜਾਨਾ, ਨਸ਼ਾ ਜਿਹਾ ਨਸ਼ਾ ਜਿਹਾ ਚੜਾਈ ਜਾਨਾ।
चहाला उकळून लगेच गरमागरम. चहाचा वास तर मस्त यायलाय, आता बघा कसा लागतो. चहा आपला तयार आहे, त्याचा वरती जाऊन स्वाद घ्यायचा. झालं ना चालू?
झालं. मी इकडं बरं आहे.
आणि पाणी आले, आता पाणी भरायला लागणार आहे आपल्याला हवं.
ਰੰਗ ਦੇ ਲਲਾਰੀਆ।
आता पाणी आले त्यामुळे आपल्याला एक चहा पिऊन पाणी भरायला लागणार लगेच, त्यामुळे चहा पिऊन घेऊया पहिला.
ਯਾਰ ਦੀ ਗੱਡੀ ਦੇ ਨਾਲ।
चहा एक नंबर झाला, त्यात काही विषय नाही.
से मैं तो हूँ इसी ख्वाहिश में।
मला सेट केला आता इथे, आता हात लावला, हात लावायला गरज नाही आता. आपण भरते भरले. फायनली आपला Cover तयार आहे, बघू शकता तुम्ही. कसा दिसतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता परफेक्ट बसलंय, फक्त कवरचा जरा विषय आहे, Cover जरा घाण झालाय, म्हणजे खराब झालाय थोडा, त्यामुळे असं दिसाले. बाकी Cover कसा वाटतोय, डिझाईन कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आपला आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता थांबायचं नाही.